संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यातून सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आहे, तो म्हणजे आमच्या ब्रेसलेटसाठी. किमान आत्ता दोन महिन्यामध्ये आमचे नऊशे ब्रेसलेट हे कुरिअर केले गेलेले आहेत आणि ते ब्रेसलेट ज्यांना पोहोचले त्यांनी फोन करून त्यांचं ते रिझल्ट कसा मिळाला आहे ते सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे. खूप खूप धन्यवाद आहे की तुम्ही आमच्याकडून हे ब्रेसलेट घेऊन तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट आलेला आहे. तीन महिन्याच्या कालावधीमध्ये साठ हजार फॉलोअर्स मला मिळालेले आहेत. त्या फॉलोअर्सना माझं मनापासून धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. तुमच्या या प्रेमाखातर आम्ही सदैव तुमच्या सेवेला तत्पर राहणार आहोत. तुम्हाला जर एखादी वास्तू व्हिजिट किंवा तुमचा व्यवसायाचं ठिकाण असेल, तुमचा कारखाना असेल, इंडस्ट्री असेल, तर सगळ्या ठिकाणी मी वास्तू व्हिजिट करते. जरी आत्ता महिन्याभराचे अपॉइंटमेंट फिक्स असतील तरी तुम्ही आत्ता अपॉइंटमेंट फिक्स करून ठेवा. महिन्याभरानंतर का होईना तुमची व्हिजिट आम्ही नक्की करू. आणि सगळ्यांनी हे इतकं प्रेम दिल्याबद्दल मला खूप छान वाटतंय. तुम्हाला भागवत कथा ही जर ठेवायची असेल की म्हणून आता चैत्र महिन्यामध्ये श्रीराम कथा तशा तर ऑलरेडी माझ्या ठरलेल्या आहेत, तरीसुद्धा वेळात वेळ काढून जर तुमची इच्छा असेल तर रामकथा, श्रीमद भागवत कथा यासुद्धा मी करते. तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला वेळ देऊ शकते. फक्त एक महिना दोन महिने आधी तुम्हाला त्याचं बुकिंग करावं लागेल. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे खूप आभार. धन्यवाद.